सावंगी जुनी येथे मा जगदंबा माऊली दर्शन व महाप्रसाद मोठ्या उत्साहात साजरा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील सावंगी जुनी येथे मा जगदंबा माऊली दर्शन व महाप्रसादचे कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. या उत्साहात होम हवन, पूजा, भजन, ग्रामदिंडी, महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. या उत्साहात भजन संध्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भजन मंडळ होते. या जगदंबा माऊली दर्शन व महाप्रसाद कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांनी मनःपूर्वक लाभ घेतला. या उत्साहाला यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्यातील भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन कार्यक्रमाचा लाभ घेतला. तर जगदंबा माऊली देवस्थान तथा ग्रामवासी सावंगी जुनी यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मोठे श्रम घेतले. या निमित्ताने माजी जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ पिदुरकर तथा ग्रामवासियांनी या कार्यक्रमासंदर्भात city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
स्थापना गावामध्ये शुभप्रसंग असला, तुमच्याकडे लग्न असलं तर आधी कळेर कपडे आपण माऊलीला दाखवायचं, त्याच्यानंतर घरी गाई म्हशी या ठिकाणी व्याल्या तर लहान छोट्या वासरांचं पहिलं दूध या देवीला अर्पण करायचं. त्यानंतर लहान बालकं या सर्वांचं सुखदुःखामध्ये देवीला अर्पण केल्यानंतरच कुठलीही चांगल्या कामाची या ठिकाणी सुरुवात होते. अनादी काळापासून असलेल्या माऊलीला आम्ही या ठिकाणी जगदंबेच्या रूपाने प्रतिष्ठापित केलं आणि या गावामध्ये निर्गुडा, वर्धा, पैनगंगा नदीच्या या संगमाच्या मधामध्ये हे सावंगी गाव आहे. यामध्ये या देवीचा उत्सव आम्ही कार्तिकेच्या पाडव्याला एकादशी, द्वादशीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीतील लोक, भाविक भक्त, भजनकरी सगळे मंडळी एकत्रित येऊन देवीची पूजा अर्चना केली जाते आणि सर्व गावकरी सर्व जाती धर्मातील एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही साजरा करतो.
मंदिराबद्दल काही माहिती आहे का? इतिहास आहे का मंदिराचा?
मंदिराचा इतिहास म्हणजे हे छोटे रूपी उघड्यावरचं मंदिर होतं. त्यानंतर आम्ही कौलाची छावणी या ठिकाणी आमच्या पूर्वी काही लोकांनी केली होती. त्यानंतर याला या ठिकाणी स्लॅबचं मंदिर बांधून पूर्वीपासून पूजापाठ होती आणि देवीला मातेला मानणारा वर्ग होता. हाच इतिहास आम्हाला या ठिकाणी सांगितला जाते आणि तो इतिहासाचा रूपांतर सर्व लोक एकत्रित या म्हणून आम्ही उत्सवात त्याचं रूपांतर केलं.
किती प्राचीन आहे मंदिर अशी माहिती आहे का काही?
मंदिराच्या मूळ मूर्तीबद्दल तर काही माहिती नाही की केव्हा बसवली आणि काय.
बरं भाऊ, हे किती वर्षापासून पूर्ण तुम्ही आपल्या हातामध्ये धुरा धरून हे पालखी आणि हे अ, संपूर्ण
या
कार्यक्रम किती वर्षापासून होतो?
महाप्रसादाचा कार्यक्रम करता?
या ठिकाणी मागील सतरा वर्षापासून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा जगदंबा माऊलीचा उत्सव गावामध्ये दिंडी मोठ साजरा करतो.
कशा प्रकारे साजरा केला जातो?
हा उत्सव प्रथम तीन दिवसापूर्वी या ठिकाणी मातेच्या मंदिरात भजनाचा जागर होते.
त्याच्यानंतर या ठिकाणी प्रबोधन जनजागरणाच्या मानव कल्याणाच्या ज्या ज्या गोष्टी म्हणून या ठिकाणी आहे त्या ठिकाणी या ठिकाणी भारूड कीर्तन या ठिकाणी बोलावून मार्गदर्शन केले जाते. आणि शेवटच्या दिवशी जो महाप्रसादाचा दिवस आहे त्या दिवशी सकाळी ग्रामसफाई रांगोळीने गाव सजवल्या जाते, तोरणं बांधली जातात आणि सर्व लोक गावातील लेकी बाळी सुना ज्या बाहेरगावाला मुली गेल्या त्यासुद्धा गावामध्ये या निमित्तानं भाऊबीज आहे ते देवीचाच हे महाप्रसाद आणि कार्तिक पौर्णिमा हा निमित्त साधून एकत्र येऊन ग्रामदिंडी काढून आम्ही या ठिकाणी परत येतो आणि त्यानंतर महाप्रसादाला या ठिकाणी सुरुवात होते.
बरं भाऊ, मला एक सांगा का बा, हे मंदिर हे जागृत मंदिर मानल्या जाते, काही एक वर्षापासून इथं पूर्वी सुद्धा येते, पण अशी कोणती अशी घटना घडत नाही, जीवी हानी होत नाही, याचा हा पुरावा आहे म्हणल्या जाईल का आपण?
या ठिकाणी हे गावाच्या बाहेर मंदिर होतं, संपूर्णपणे काटे झुडपं वाढलेली होती. अशा परिस्थितीमध्ये गाव कसा बाहेरच्या मंदिरात असल्यामुळे साप विंचू सगळेच असायचे, पण अजूनपर्यंत हळूहळू याची सुधारणा झाली, मोठा सुंदर बगीचा या ठिकाणी निर्माण झाला, परंतु अजूनही कुठली दुर्घटना देवीच्या कृपेने आशीर्वादाने घडली नाही.
बरं, हे गाव अ, आदर्श गाव मानल्या जाते आणि या ठिकाणी आम्ही पा पाहणी केली असता तर प- संपूर्ण परिसर हा स्वच्छ आणि विकासापासून अ, भरपूर दिसून येत आहे. तर प- या
यामागचं कारण काय?
यामागचं कारण असं आहे की माझं गाव माझं तीर्थ आणि आम्ही निर्गुणा नदीच्या जवळच असल्यामुळे संकटाशी नेहमी सामना करतोय. आमचे चार महिन्याचे पिकं आम्हाला या ठिकाणी मिळत नाही, म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे या धारणेनं लोक एकत्रित आले. ग्राम स्वच्छता ग्राम अभियान राबवलं, व्यसनमुक्ती अभियान या ठिकाणी राबवलं आणि असं करत करत गाव लोकांनी एकत्रित करून या गावाचा इतिहास मोठा हे आहे की एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदा आम्ही या गावाला रस्ता नव्हता, त्यावेळेस आम्ही या ठिकाणी सुरुवात केली आणि आपल्या रस्त्याच्या प्रश्नासाठी लोक एकत्रित आले आणि त्याच्यामुळे हळूहळू ग्राम सुधारणा, ग्राम स्वच्छता आणि म्हणून हे गाव मोठं पुढे आदर्श आपण म्हणता, पण अजूनही दहा टक्केच काम झालं असं आम्ही म्हणतो. जोपर्यंत या ठिकाणी रस्ते सफाईसोबत मनसफाई पूर्णतः होऊन एक चांगलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्वप्नातील गाव तयार होत नाही असा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. अजून ते करणं आमचं सगळ्यांचे साक्षीदार म्हणून चालू आहे.
म्हणजे आखरीपर्यंत हे पुढाकार म्हणून तुम्ही पूर्णपणे हे काम अ, करणार मंदिराच्या माध्यमातून.
या ठिकाणी आमचे कैलासवासी आजोबा विठोबा पाटील बोबडे, लायनूबाई बोबडे, आमचे वडील आनंदराव पाटील पिदुरकर, आई सईबाई पिदुरकर यांच्या कृपाप्रसादाने आशीर्वादाने आपण लोकांसाठी काही केलं पाहिजे या भावनेतून सांगितलं की आपण पुढाकार घेतला पाहिजे आणि गावाला एकत्र करून हे सातत्याने प्रसन्न आणि आनंदाचं वातावरण आपण निर्माण करू म्हणून आमचा या ठिकाणी पुढाकार आहे.
धन्यवाद.
नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे माधवं गोपिकावल्लभं जानकीनायक.